नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका वेलीविषयी, जिला शेंगा येतात अशा वेलीविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पहा, आपण या विषयाची माहिती पाहूया. तर मित्रांनो, ही एक वेलवर्गीय अशी शेंग भाजी आहे. याविषयीची माहिती आपण आज पाहूया. हिरवीगार अशी दिसणारी ही पानं आणि याला लागणारी जांभळ्या रंगाची फुलं आणि अशी दिसणारी हिरव्या रंगाची लांबसडक शेंग, जिची भाजी केल्यानंतर खूप चविष्ट लागते. अशा या भाजीविषयी, या वेलीविषयी आपण जाणून घेतोय. या भाजीला पाहिल्यानंतर किंवा या वेलीला पाहिल्यानंतर आपण ओळखलं असेल तर सांगा. या अशा जांभळट रंगाची फुलं भरपूर प्रमाणात याला येतात आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्याला शेंगा लागतात. तर आपण ही वेली पाहून, आपण या वेली पाहिल्यानंतर आपण ही भाजी ओळखलीत का ते नक्की सांगा. मी तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणारच आहे कोणती भाजी आहे. तर अशा हिरवट भरपूर प्रमाणात शेंगा देणारी ही सम्राट नावाची शेंगवेली आहे. या वेलीला लागणाऱ्या हिरव्यागार शेंगा लवकर शिजतात आणि खायला खूप चविष्ट अशा आहेत. या भाजीमध्ये किंवा या शेंगामध्ये ए आणि सी ही महत्त्वाची जीवनसत्व सापडतात. त्याचबरोबर कॅल्शियम आणि लोहाचंही प्रमाण या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. म्हणून ह्या शेंगाची भाजी करून खायला हवी. याची शेतीही करता येते किंवा बांधावर, घराजवळ, आपल्या अंगणामध्ये ही लावल्यास याच्या पानांच्या हृदयासारख्या आकारामुळे व जांभळ्या रंगाच्या फुलांमुळे घराच्या अंगणाची शोभासुद्धा वाढत असते. आणि या फुलातील रस शोषण्यासाठी असे भुंगे किंवा अनेक फुलपाखरसुद्धा आपल्याला आपल्या घराजवळ फिरकताना दिसतील. तेव्हा नक्की या भाजीचा आपण वापर करा आणि भाजी आपल्या घराजवळ शेतामध्ये लावा आणि तिचा लाभ घ्या. याच्या शेंगा आपण वेलीवरून काढल्यानंतर बऱ्याच दिवस टिकतात, म्हणून ही एक चांगली शेंग भाजी म्हणून सम्राट हा चांगला पर्याय आहे. ह्याच शेंगभाजीला इंग्रजीमध्ये सम्राट वेली असंच संबोधलं जातं. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला किंवा या संबंधीची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार.